कथा या चॅनेलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. हिरण्यगर्भ एक कादंबरी, कथा ब्रह्मांड नायकाची श्री स्वामी समर्थांची. गेले तीस भाग आपण श्री स्वामी समर्थांचे चरित्र अगदी मनापासून ऐकत आहात, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची अत्यंत आभारी आहे. आपल्याला जर या कथा आणि स्वामी समर्थांचे चरित्र ऐका ऐकायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि पुढे शेअर केलं तर श्री इतर सा स्वामी साधकांनासुद्धा हे चरित्र ऐकण्याची संधी मिळेल. भाग एकतीसावा. द्वारकेचा मुक्काम संपवून योगीराज आता त्यांच्या आवडत्या ठिकाणी पोहोचले. म्हणूनच सौराष्ट्रातील कोठेवाड प्रांतातील जुनागड संस्थान गिरनार पर्वताजवळ. योगीराज आता अशा पावसाळ्यातील आश्रमात सर्व जागांमध्ये फिरत होते. गिरनार पर्वत हे भगवान दत्तात्रयांचे स्थान असल्याने मुनी, योगी, व्राती, तापी, भक्त, विरागी, अनुष्ठानी, जपी, आजारी, दुःखी, त्रिविध तापी असे अनेक लोक भगवान दत्तात्रयांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असत. गिरनारच्या त्या सुंदर प्रवेशात निसर्गाचं एक वेगळंच रूप, मोठी मोठी झाडं, नानाविध व्यसनं, वेगळे वेगळे सुगंध, वेगळे वेगळे पक्षी, वन्य प्राणी यांनी साकारलं होतं. अगणित संतांच्या सद्भावनेने तिथले वातावरण सदैव एका दिव्य विचाराने भरलेले असे. या ठिकाणी बुद्ध, जैन, हिंदू, मुस्लिम अशा विविध सांस्कृतिक प्रवाहाचा अप्रतिम समन्वय साधला गेला. असे अनेक जाणकार महापुरुष आहेत ज्यांना त्यांच्या प्रखर संवेदनांनी आणि उत्कट तपाने दत्तदर्शनाच्या उत्कट इच्छेने दत्तदर्शन घेण्याचे भाग्य लाभले आहे. योगीराज गिरनारच्या पायथ्याशी उभे राहून डोंगराकडे बघत होते. अंबाभवानी, गोरखनाथ आणि श्री दत्तप्रभू आपली वाट पाहत आहेत हे त्यांना माहिती होते. योगीराज गिरनारच्या पायऱ्या चढू लागले. संध्याकाळची वेळ टळली आणि आता अंधार पडला होता. त्यावेळी सूर्यास्तानंतर कोणीही गिरनार पर्वत चढत नसे. योगीराज स्वतःच्या तब्येतीत होते. हातातील गोटी खेळत खेळत लीलया वेगाने पायऱ्या चढू लागले. रात्रीचे दुसरे प्रहर योगीराज अंबाभवानी येथे पोहोचले. मंदिराचा तो छोटा छोटा दरवाजा बंद होता. योगीराज मंदिराजवळ पोहोचले आणि त्यांनी अल्लख अशी हाक मारली. मंदिराभोवती सर्वत्र हजारो दिवे प्रज्वलित झाले. डोंगराच्या मध्या माथ्यावर ते ते भवानी मंदिर प्रकाशाने पूर्णपणे उजळून निघाले. मंदिराचे दार उघडण्यात आले आहे. वास्तवाक वास्तविक योगीराजांच्या स्वागतासाठी अंबाभवानी स्वतः दारात उभी होती. दोघेही एकमेकांकडे पाहून हसले. अंबाभवानीने योगीराजांना विचारले, प्रभो, तुमचे हे मुख्य पद सोडून तुम्ही कुठे गेला होतात? योगीराजांनीही आनंदी मुद्रेने उत्तर दिले, आम्ही सध्या ह्या भूतकाळाबद्दल लोकांशी संवाद साधत आहोत साधत आहोत. आई, आज मुद्दाम तुझ्या भेटीसाठी आलो आहे. केवळ मध्यरात्री आशा आकाशात असंख्य दिवे आणि चंद्र तारे यांचा संवाद चालू होता.
भवानीशी काही काळ संवाद साधून योगीराजांनी निरोप घेतला. योगीराज आता गोरख शिखरावर असलेल्या गोरखनाथाच्या तपाकडे चालले होते. काही वेळाने योगीराज गोरखनाथाच्या मंदिरात डोंगराच्या माथ्यावर असलेल्या धुनीला पोहोचले. योगीराजांनी धुनीसमोर हात धरून अल्लख म्हटले. रात्रीच्या त्या वातावरणात तो आवाज आजूबाजूच्या सर्व डोंगरांमध्ये गुंजत होता. धुनीमध्ये पूर्णपणे अग्नी पेटला होता. आगीच्या ज्वाळांनी जवळपास चार ते पाच फूट उंच उड्या मारायला सुरुवात केली. आगीच्या केशरी प्रकाशात योगीराजांचे वेगळेच रूप आज पाहायला मिळाले. आजचा दिवस अप्रतिम असणार होता. योगीराजांची लीला किती विचित्र होती. योगीराज धुनीसमोर ध्यानस्थ बसले होते. मिटलेल्या डोळ्यांनी भ्रमात दृष्टी फुलली होती. अचानक केवडा आणि चंदनाच्या वासाने सर्वत्र घाम येऊ लागला. धुनीमध्ये आगीच्या ज्वाळांसह धुराचे लोटही उठू लागले. त्या धुनीतून प्रथम गोरखनाथ प्रगटले. त्यांनी योगीराजांना तीन वेळा प्रणाम केला आणि आपल्या गुरुला म्हणजेच मच्छिंद्रनाथांना आवाहन केले. मच्छिंद्रनाथांचे दर्शन होताच गोरखनाथांनी गोरखनाथांना नमस्कार केला आणि मच्छिंद्रनाथांनी गोरखनाथांना मिठी मारली. त्यानंतर जालिंदरनाथ उर्फ जानपीर, कनिफनाथ उर्फ कान्होबा, गहिनीनाथ उर्फ गहिबीपीर, भारतीनाथ उर्फ राजा भरतारी, रेवणसिद्धनाथ उर्फ काडसिद्ध, चरपतीनाथ आणि नागनाथ हे अनुक्रमे धुनीहून प्रगट झाले. त्या नवनाथांच्या तेजपुंज मंडळींनी योगीराजांना साष्टांग नमस्कार केला आणि सर्वजण धुनीभोवती योगीराजांसमोर अर्धगोल करून बसले. काय ते दृश्य! जाळणारा आवाज, स्वतः योगीराज आणि समोर नवनाथ. जणू आज योगीराजांचा नवरत्न दरबार धुनीसमोर भरला होता. सर्वजण योगीराजांच्या समाधीतून बाहेर येण्याची वाट पाहत होते. ब्रह्ममुहूर्त आला आहे. योगीराजांनी डोळे उघडले आणि सर्व नवनाथांना प्रेमाने पाहून ते हसले. नवनाथांनी योगीराजांना बसलेल्या जागेवरून नमस्कार केला. योगीराजांनीही हात वर करून त्यांची काळजी घेतली. योगीराजांनी गोरखनाथांना विचारले, प्रभो, आज तुमच्या भेटीने आम्ही सर्व धन्य झालो आहोत. काय क्रम आहे? योगीराज म्हणू लागले, आम्ही सध्या भारत भ्रमण करून दक्षिणेकडे प्रज्ञापुरीकडे निघालो आहोत. अंबाभवानीला भेटायला आणि श्री दत्त महाराजांना भेटायला निघालो आहोत. वाटेत तुमची जागा असल्याने मला तुम्हालाही भेटायची इच्छा होती. या ब्राह्ममुहूर्तावर आपण सर्वजण श्री दत्तात्रयांच्या भेटीला जाऊया. योगीराजांनी आदेश देताच सर्व नवनाथ उठले आणि योगीराजांसह योगीराजांची आणि गिरनारची पायरी चढू लागले. योगीराजांनी दत्तपादुकांच्या दरबारात उभा असलेल्या नवनाथ दत्तांना विनवणी केली. कलियुगातील सद्य परिस्थितीबद्दल चर्चा चालू असताना श्री दत्तप्रभू आणि योगीराजांनी दत्तप्रभूंच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केले. सूर्याचे थेंब आता क्षितिजावर उगवले होते. सर्वत्र लालसरपणा पसरत आहे. श्री दत्त महाराज आणि नवनाथ योगीराजांची आज्ञा घेऊन गुप्त झाले.
काही काळ योगीराज तंद्रीत दत्ताच्या शिखरावर एकटेच बसले होते. आता योगीराज उठले आणि पायऱ्या उतरून दत्तधुनी आणि कमंडलू तीर्थाकडे वळाले. काही तुरळक लोक वर चढून दत्त शिखरावर दर्शनासाठी येऊ लागले होते. योगीराज कमंडलू तीर्थावर स्नान करून दत्तधुनीजवळ बसले. आता दत्त शिखरावर श्री गुरूंच्या चरणांचे दर्शन घेऊन अनेक जण कमंडलू यात्रेलाही आले होते. जे लोक आले ते तीन संत होते. रामदास, सेवादास आणि कृष्णदास अशी त्यांची नावं होती. ते तिघे धुनीजवळ बसलेल्या योगीराजांकडे आकर्षित होऊन त्यांच्या बाजूला बसले. योगीराजांनी तिघांनाही सांगितले, इथे का भटकत आहात? त्यांनी विचारताच सेवादास म्हणाला, कलियुगात कोणी हत्य हत्ययोगी किंवा राजयोगी नाहीत, म्हणून आपण या गिरनार पर्वतावर निदान या आशेनं राहतो की देवांची मुलाखत होईल. त्यावेळी योगीराज त्या भागात प्रसिद्ध होते आणि चंचलाजींच्या जवळ चांचल या नावाने योगीराज त्यांना सांगू लागले, अशा दैवी शक्ती नेहमीच असतात ज्यांचा देश आणि उद्यावर परिणाम होऊ शकत नाही, पण त्यांना भेट द्यायची असेल तर तुमची पात्रता असली पाहिजे. प्रथम पात्रता निर्माण करण्यासाठी तुमचे शुद्धीकरण असणे आवश्यक आहे. शुद्ध होण्यासाठी निरुपयोगी कर्म केले पाहिजे आणि असे निरुपयोगी कर्म तेव्हाच घडते जेव्हा वेद नसतात किंवा महापुरुषांचा मेळा असतो. अशा गिरनार पर्वतावर श्री नृसिंह सरस्वती दत्तावधूत खरोखरच वास्तव्य करत आहेत. त्यांना विनाकारण शरण जा, म्हणजे त्यांच्या कृपेने तुम्ही सर्वजण पवित्र व्हाल. रामदास, सेवादास आणि कृष्णदास तिघेही योगीराजांचे भाषण अधीर अधीरतेने ऐकत होते. योगीराजांनी त्यांना भगवत दर्शनाचा अर्थ सांगितला. योगीराजांनी त्यांना समजून सांगितल्यावर बाकीचे संत कृष्णगिरी भारतीबुवा, रामपुरी खाकीदास, अगबुवा, अग्नाबुवा, रामपुरी खाकीबुवा आणि अग्नाबुवा हे होते. योगीराजांचे शब्द ऐकून अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि योगीराजांनी त्यांना दत्तस्वरूपाचे दर्शन दिले. योगीराजांचे कार्य आता गिरनारवर झाले होते. त्यांनी सेवादासांना योग्य मार्ग दाखवला होता. योगीराज कमंडलू तीर्थातून बाहेर आले आणि गिरनारच्या पायऱ्या उतरू लागले. भाग एकतीसावा समाप्त. धन्यवाद.